हा एक केकचा तुकडा आहे इट्स अ पीस ऑफ केक इट्स अ पीस ऑफ केक मी एक केक मागू शकतो का मे आय आस्क फॉर द केक मे आय आस्क फॉर द केक तुमचे वय किती आहे व्हॉट इज युर एज व्हॉट इज युअर एज तुम्हाला संगीत आवडते का डू यू लाईक द म्युझिक डू यू लाईक द म्युझिक माझ्या आयुष्यात हा एक मनाला भेडणारा अनुभव आहे इट्स माइंड ब्लोईंग एक्सपिरियन्स ऑफ माय लाईफ इट्स माइंड ब्लोईंग एक्सपिरियन्स ऑफ माय लाईफ मला ते समजत नाही आय डोंट गेट इट आय डोंट गेट इट एक सेकंड थांब होल्ड ऑन अ सेकंड होल्ड ऑन अ सेकंड तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट आहात यू आर आउटस्टँडिंग इन युअर वर्क यू आर आउटस्टँडिंग इन युअर वर्क